का काय धार काढली नाही?
नाही काढले अजून. तुम्ही काढले काय?
काढली की धार आता.
किती निघाल दूध?
5-6 लिटर निघले.
चांगलं निघलं राव आज तुमचं दूध.
हा, 2 लिटर ठेवलं खायला, ते 4 चालू डेअरीला घालायला.
बरं बरं, चालतंय चालतंय, या घालून, मला लय काम आहे.
बर बर बर, आलो दूध घालून मग.
हा हा. थांबा थांबा, टाकतो वैरण, थांबा. दूध रोजच्या रोज कमीच होत चाललंय या, लय अवघड झालं या. चेअरमन दिवाळीला बोनस देतोय का नाही काय माहित. चारा बी नाही गुरासनीवाला, सगळा पावसामुळे नाचून गेला या. चला दूध तर घालतो डेअरीवर, काय म्हणतोय चेअरमन बघतो.
चेअरमन, दूध घ्या एवढं, मी आलो गावात.
नाही नाही, थांबा की डिग्री बघून जावा.
बर बर.
डिग्री गेली बाहेर त्यांची.
चेअरमन, डिग्री 20 लागली यांची.
डिग्री 20 लागली तुमची, खूप कमी डिग्री.
काय झालंय चेअरमन, गुरांना वाला चारा बी नाही आणि खुराक बी संपले गुरात सगळं, त्यामुळे दूध कमी येते, वाढेल जरा.
सगळं खरं आहे, पण दर तुम्हाला कमी लागणार. 20 डिग्रीवर तुम्हाला दर किती द्यायचा? खुराकचं म्हणताय, तुम्हाला काल पिंडीत पोत टाकले वाटते.
अहो चेअरमन, लगेच लगेच वाढत नाही, 5-6 दिवस लागते दूध वाढायला. वाढल वाढल, चारा बी नाही आणि खुराक बी नाही, त्यामुळे सगळं झालंय बघा ही. आणि पगार जरा थोडी वाढवून द्या आम्हाला दिवाळीला.
नाही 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 नाही, पगार वाढू शकत नाही. तुमची डिग्री 20 आहे, पगार कुठल्याही परिस्थितीत वाढू शकत नाही तुमची.
लगेच कपात करणार का दिवाळीला? जरा एक पगार सोडा आम्हाला जास्त.
नाही होऊ शकत नाही काही, पण बघू आपण तुम्हाला कंपनीकडनं जर बोनस वगैरे आले तर बोनस बघू आपण तुम्हाला, पण पगार वाढू शकत नाही तुमचा. तुमची डिग्री कमी लागते. किती भरलं दूध त्यांचं?
3-5 आहे.
3-5 लिटर. तुमच्या दुधात कपात झाली खूप, दूध कमी व्हायला लागले.
वैरणीमुळे झालंय चेअरमन, वाढल वाढल.
दूध वाढवा. मी पुढचे दूध चेक कराय. कुठं नाही तिथे असले सभासद कोणास ठाऊक, हे असल्यास अजिबात दरबीर द्यायचं नाही चांगला. त्यांच्यामुळे जर आपलं नुकसान व्हायला लागले किती. अजिबात लाड करायचा नाही सभासदांचा.
मारुत या पावसामुळे आमच्या शेतकऱ्या पिकांचं लय नुकसान झालंय, तूच काय तर आमच्या कृपा कर.
ए यार आकाश इकडे.
बोला की मेंबर.
अरे ये. काय कुठं लय पळापळ चालू आहे तुझी काय?
दूध घातलं, देवाय पाया पडलो, चालली जरा रानात काम आहे.
होय, केळी गेली का तुझी?
नाही, लय वाटोळ झालंय मेंबर पावसामुळं.
होय, मग काय गेलाच नाही माल मग?
नाही नाही, बॉक्सचा माल होता, व्यापारी कॅरेटला 4 आणि 5 रुपयानं मागायला लागली ती.
होय, माझा माल होता दे जरा, मग त्या काय म्हणलं असलं कोण तर बघ.
काय कळ नाही काय मेंबर.
आणि ऊस?
ऊस हाय पाण्यात हाय आता काय.
होय, बरं बरं बरं. असू दे मग, घे पंचनामा करून आज येतील पंचनाम्याला. साहेब येणार आज पंचनाम्याला मग.
बर बर.
हां, टाक पंचनामा करून, काय येतील ते येतील दिवाळीला.
बर बर, पैसे मिळते ते काय?
हां, दिवाळीला येणार आहे.
बर बर, चालतंय. बर येतो मी, मला रानात काम आहे जरा.
चालतंय, लावून सांगतो का, फोन करा लावतो तुला कोणाला तरी.
बर बर बर, हा हा, येऊ का?
चालतं, ओके ओके.
हा.
वर तर दोन तीन
ताली भरपूर फुटले ते, बऱ्याच ठिकाणी नुकसान झालंय.
वर दावलं तुम्ही, एवढं काय नुकसान नाही म्हणायजोगं, काय असं नुकसान नाही.
हा, वर धावलं पण नाही, पण इथं भरपूर झालं. हे अशा ताली पडलेत आता.
हा हा हा
हा, दोन दोन तीन तीन टिपर बसायचे म्हणे. काय केलं पाहिजे? हे वाहून गेलेलं आहे सगळं. पाणी बसणार हे टाकले, पण ते काय ते पाणी बसत नव्हतं. पाऊस भरपूर झालता, 4 5 6 तास ढगफुटीसारखा पाऊस झाला इकडं सगळीकडं.
नाव लिहून घ्या.
आणि इथं एवढंच नाही, भरपूर ठिकाणी ऊसात दोन चार ठिकाणी झालंय, भरपूर झालंय.
चल, अजून किती ठिकाणी आहे? असं किती ठिकाण झालंय?
हे एवढा केवढा मोठा खडा पडला, हे किती पोरसभर खडा आहे, 4-5 टिपर लागतील ह्याला.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. काय करा, ह्यांचं नाव लिहून घ्या.
एवढं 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 हे झालंय.
नाव सांगा तुमचं. नाव.
गोरख महादेव पराडे,
गट नंबर?
39 4.
ठीक आहे. काढलेत फोटो सर्व ठिकाणचे. पीक विम्याचा फॉर्म भरलाय का तुम्ही?
भरलाय की ह्या. हा होय.
मोबाईलमध्ये ॲप्स आहे का? ठीक आहे, ओके, करतो.
साहेबांकडे दिली ती कागद. आता मग काय, आता काय त्यांनी काय केलं काय नाही त्याचं, काय पूस तपास नाही, काय नाही काय नाही.
ठीक आहे ठीक आहे, असू द्या.
हां, भरपूर नुकसान झालंय. खाली रानात ऊसात पाणी आहे सगळ्या, गुडघीत केलं पाणी आहे, जाय येत नाही तिथं.
बरं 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 बरं. हे तर शेवट तिथपर्यंत क्षेत्र आहे का? ठीक आहे, ओके. चल,
पाणी जाय येत नाही खाली.
त्या घेतले नाव नोंदणी करून तुमचं.
तुझं अन्य कुठं आहे काय?
हा बोला ना मेंबर. हा चाललोय पाटलाच्या घरी.
अरे आपल्या राहिलाय पंचनामा.
हा, तुमच्या वस्तीचा एक पंचनामा राहिलाय का?
हा. पाटलाची चालला का तुम्ही?
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. हा, पाटलाच्या इकडे चाललोय, पाटलांनी बोलवलं होतं. झालेत बरं का गावातले भरपूर पंचनामे झालेत, बऱ्यापैकी झालेत कवर.
बरं बरं, ठीक आहे.
जे उर्वरित जे राहिले ते चालूच आहेत पंचनामे.
बरं बरं, चालतं, या पाटलाच्या या मग येतो.
हा हा हा, साहेबांना आम्ही संकटच आहे, येतोय. हा, Okay member.
बरं बरं.
मेंबरचा फोन होता, पाटलाच्या घरी आहे म्हणलं त्यांना. चालतं. हा, पाटलाच्या घरी जायचं, घरी जायचं आपल्याला.
हां, हॅलो. बरं, तुम्ही कुठं आहे आता? येतोय आम्ही गावात. यायच लागलो, एक 10-15 मिनिटात निघतोय मी गावाकडं. झालंय माझं उरकलंय. तुम्ही कुठं आहे आता? रानात आहे काय? बरं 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 बरं, चालतंय चालतंय. तुम्ही या गावात या तुम्ही, मी येतो एक 10 मिनिटात येईल मी रानात. या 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 साहेब या.
नमस्कार.
नमस्कार. कसं काय येणं केलं?
आलतो पंचनाम्यासाठी गावामध्ये.
पंचनामा चालू आहे, बसा बसा, घ्या पाणी घ्या.
हम्म.
कुठपर्यंत आलेत पंचनामे मग?
झालेत, बऱ्यापैकी झालेत पंचनामे.
हां,
कोंढर पट्ट्यातले झालेत.
कोंडरपट्टा. हां,
एक थोडंफार शेतकऱ्यांचं राहिलेत, एक दोन शेतकऱ्यांचं राहिलेत आता पंचनामे.
बरं बरं बरं. कोणाचं राहून साहेब, काय आहे, एक तर पावसानं झोडपलंय शेतकऱ्यांना, त्यात पंचनाम्यानं सरकारनं बी हे केलं म्हणजे बरं होईल शेतकऱ्यांचं.
हम्म,
नाही, पंचनामा आपण सरसकटच घेत आहे.
हम्म.
फळबागा वगैरे हे असं सगळं कोंडर भागातले झालेत आता.
हम्म. नाही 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 नाही, सरसकटच घ्या तुम्ही पंचनामे.
सरसकटच चालू आहे.
एखादा शेतकरी राहून या आणि ती गावात ती गावठाण्यात दोन चार ह्याची मजुरांची घरही पडले ती, त्यांचंही फोन येतात. त्यांचं काय होतंय का बघा.
जाणार आहे इथलं झाल्यानंतर.
ठीक आहे.
ते कसं आहे, गोरगरीब असते ती, त्यांना हे करावं लागेल आपल्याला. आता सरकारनंच नाही लक्ष दिलं तर बाकी कोण लक्ष देणार ना. आता मी जाऊन आलोय एक 8-10 जणांच्या शेतात बी मी जाऊन आलोय, आमच्या शेतात जाऊन आलोय, पूर्णपणे नुकसान झालेलं आहे. आता त्याच्यामुळं कसं आहे.
ठीक आहे. अशा प्रकारे भरपूर जणांना भेटी दिलेली आहेत.
हं.
भरपूर जणांना असं आम्ही केलेलं आहे, सगळ्यांचं नाव, गट नंबर सगळे व्यवस्थित केलेला आहे, सर्व झालेले फोटो वगैरे घेतलेले आहेत आम्ही.
हम्म. हं.
हॅलो, रानातच आहे. बरं बरं, सांगतो त्यांना, सांगतो. हा.
आकाश, ते पाटलाच्या घरी पास साहेब आली ती पंचनाम्याला बोलवलंय तुम्हाला.
बोला की. बर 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 बर, आता आली ती काय?
आता आली ती, फोन आलता आता.
बर बर, एकच पंप झाला महाराज, झालं की मी तू लगेच.
बर बर.
हा हा, जावं लागतंय बाबा लवकर. जाऊ दे महाराज, जातो मी आधी. साहेब आली ती म्हणल्यावर.
हा, फोन आलता आम्हाला, ते एक मेंबर येणार आहेत, एक शेतकऱ्याचा एक पंचनामा काय राहिलाय म्हणत होते, येणार आहेत मेंबर एक.
हां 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 हां. बर बर बर. हां.
ते मगाशी भेटलेले का आपल्याला?
हा, मगाशी भेटलेले, ते येणार आहेत, त्यांचं एक येतील ते.
बर बर बर. हां. बरं, ते मेंबर होत तर माझं घ्या करून तुम्ही.
हा ठीक आहे, तेच
चालेल.
हां, माझं माझं राहून माझं सरसकट घ्या आणि माझं बी सरसकट घेऊन सगळ्यांचं सरसकट घ्या तुम्ही.
तेच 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 तुमचं आले सगळे इथं.
बाबासाहेब आले आले, मेंबर आले. मेंबर या बसा.
नमस्कार मेंबर.
मेंबर या या बसा.
पाटील राम राम सर.
राम राम, या या या.
साहेब राम राम.
हं, या या गोटू बसा तिथं, खुर्ची घ्या गोटू.
हा पाटील, तुम्ही मग
काय चाललंय गोटू काय?
काय पाटील, आमचं पंचनामा राहिले ते साहेब म्हणते ते करू करू.
नाही नाही, घ्यायचं सगळ्यांचं सरसकट घ्यायला सांगितलंय त्यांना आता.
ते कागद बी लय सांगते ते काय आम्हाला कळ नाही ते कागदाचं काय.
नाही नाही, कागदपत्राचं काय करा साहेब तुम्ही कागदपत्राचं.
तुमचं नाव काय?
नाही, हे काल भेटले होते ना आपल्याला.
तुम्ही मगाशी भेटलेला. हा हा हा,
हम्म.
आम्हीच
अमित ना?
हं. साहेब तुम्ही कागदपत्राचं काय करा, माझ्या व्हॉट्सअपला टाका, मी गावातल्या सगळ्या ग्रुपला टाकून देतो. तसं एक दोन पोरांना सांगितलंय
काय पीक आहे तुमचं?
आमचं केळ आहे.
केळे आहे का?
की पीक आहे त्यांचं.
नुकसानी झाली जरा जास्त.
काल तुम्ही मला शेवगा पण सांगितला होता ना काहीतरी?
हा हा, शेवगा बी आहे, मग उमरून गेला जरा जास्त.
शेवगा पण मोडला होता ना काहीतरी?
काय काय असेल समजून सांगून टाक ना ते.
शेवगा ना?
केळी आणि शेवगा.
त्यांच्या रानातून पाणी वाहिले साहेब.
होय का?
पाणी वाहिले,
हां, मी जाऊन आलोय, पाणी
ठीक आहे, आम्ही जातोय.
खूप नुकसान झाले ना.
वाहिले त्यांच्या.
बरोबर.
सर्वांचेच चालू आहेत. आम्ही आज दिवसभर भरपूर सगळ्या भागातलं कोंढरपट्टा असेल, पलीकडच्या वस्तीतलं सगळ्यांचा आम्ही पंचनामा केलेला आहे. येणार आहे तुमच्या भीत, आम्ही करून टाकतो यांचा, काय अडचण नाही.
हम्म. कष्ट
हा, समजा घेऊन टाका म्हणजे पुन्हा काय.
हा हा हा,
साहेब एक कष्ट करू शेतकरी आहे, त्यांचं घ्या, म्हणजे सगळ्यांचंच घ्या.
नाही, सर्वांचेच पंचनामे चालू आहे, सरसकट सर्वांचं करतोय आम्ही.
हम्म.
सर्वांच्या बांधावर जाऊन सगळ्यांचं बाग पाणी चालू आहे, काय अडचण नाही.
हम्म.
भेटले होते आम्हाला पण पाटलांचा फोन आल्यामुळे आम्ही इकडे आलो.
हम्म.
आम्ही तिकडे येणारच होतो, तिकडे बी उर्वरित शेतकरी राहिलेले आहेत, 2-3 शेतकरी राहिले, सर्वांचे पंचनामे होते, काही काळजी करू नका.
हं. हं. मग त्यांचं घेतलंय, मेंबरचं झालंय.
हा, मेंबरचं घेतलेलं आहे, झालं त्यांचं, झालं.
हं, झालंय तुमचं. हं. मग बघा आता कोण राहिलं या, त्यांचं सगळ्यांचं करून घेऊन ते लवकरात लवकर शासन दरबारी जमा करा साहेब तुम्ही.
ठीक आहे, ठीक ठीक आहे, ओके.
नाही, सरसकटच घेऊन आपण सगळे जमाच करणार आहे.
हम्म, हम्म.
घेऊन टाका ते.
ते दिवाळीच्या आधी ही व्हावं, म्हणजे शेतकऱ्यांना काहीतरी आर्थिक मदत मिळावी.
येणारी दिवाळी कशी शेतकऱ्याची चांगली होईल ह्या पद्धतीने सरकार प्रयत्न करतंय.
हं.
लवकरात लवकर शेतकऱ्याच्या अकाउंटवर पैसे जमा होतील. फक्त कुठला शेतकरी वंचित राहू नये की पूरग्रस्तापासून डॉक्युमेंट जमा करण्यासाठी कुठला शेतकरी राहू नये याची शेतकऱ्यांनी सगळी काळजी घ्या.
हं. हं, हं.
प्रत्येक शेतकऱ्याला आम्ही ॲप्सद्वारे माहिती दिली. तुम्हाला बी काल आम्ही फोनवर बोललो होतो, तुम्ही तुमच्या भागात माहिती दिली, ह्यांनी यांच्या भागात माहिती, सर्वांनी मिळून माहिती दिलेली आहे. ठीक आहे, चला येऊ का मग पाटील मेंबर?
हं. हां चला. हां हां चला.
चला.
हां साहेब, माझं लक्षात आहे ना?
हा बोला की पाटील. हो.
हां तेवढं करा.
साहेब साहेब, माझ्या रानात चालय की माझ्या पिकाच लय वाटलं झालंय.
कुठं आहे क्षेत्र, कुठं आहे तुमचं?
हा इथूनच एक अर्धा किलोमीटर फक्त लांब आहे.
ठीक आहे. आज भरपूर जणांचे पंचनामा झालेले आहेत. आम्ही उद्याच्याला येतो तुमच्याकडं, कारण सकाळ दर
नाही साहेब, पाटलांचं म्हणजे घरी बसून तुम्ही पंचनामा करताय आणि आमच्या गोरगरीब शेत.
नाही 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 नाही, येऊ येऊ तुमच्या बी घरी येऊ, काय काळजी करू नका.
बरं, एवढा राहिलाय म्हणल्यावर तेवढा घेऊन जाऊया आपण साहेब.
बरं ठीक आहे, चालते, ठीक आहे, करू मग.
हा.
चला, कुठं आहे? म्हणजे जवळ आहे का लांब आहे तुमच्या तर?
नाही, जवळ आहे, चाल चाल.
ठीक आहे ठीक आहे, येतो मग. चला, साहेब बी म्हणते येतो, कारण सकाळ दरम्यान जेवण पाणी नाही. चला येतो मग. हं? चला बस. एवढं काय नुकसान नाही झालेलं, मागे एक 4-5 गड पडलेत आणि इथे एक 2-3 दिसत आहेत.
नाही साहेब, पुढं लय पडले ते, सारखंच पडले ते पावसामुळं घड लय नासधूस झाली आहे.
कुठं पावसाचं पाणी वगैरे तर दिसत नाही प्लॉटमध्ये.
आता पाऊस कमी झाला आहे, 2-4 दिवस झालं. जरा पाणी आता कमी होत होत होणार, पण नुकसान झालेलं चालू आहे ना, नुकसान हाच आहे ना नुकसान.
हा इथून चला, इथून.
किती
इकडे जायचंय का?
हा.
हा हा, इथून चला.
हो हो साहेब, मका तुमचेच नुकसान झाले.
मकाचा होणार नाही बरं का पंचनामा?
आहे की साहेब, आता काय आता नुकसान
हा, मकाचा होतच नाही.
अहो साहेब,
बियाचं.
कसा होईल पंचनामा ह्याचा? हे पिवळं नुसतं पडलंय, ह्याच्यामुळे कसा होऊ शकतो?
अहो साहेब, या पिवळं पडले, पण याला बियाचं आणि त्या मटेरियलचं मटेरियल पूर्ण वाहून गेला त्याचा.
होय, पण ही पीक उभं आहे, घेता येत नाही ना.
बरोबर, पण ते टाकलेलं मटेरियल पाणी काय आहे का नाही त्याचं काय?
पीक उभा आहे.
हो, असं वाहून वगैरे गेलं असतं, हे झालं असतं तर घेता आलं असतं हे.
अहो साहेब, लय वाटोळ झाले, लय महागाचं बी आहे ही.
साहेब, ह्या काय महागा आणि मटेरियल टाकलाय समजा केलेलं आहे.
किती आहे मकाचं क्षेत्र, किती आहे?
मकाचा अर्धा एकर क्षेत्र आहे साहेब.
नाही, ह्याचं घेताच येत नाही कारण पिवळं पडलेलं आहे.
अहो साहेब, खर्च बीज खर्च लय झालाय हो साहेब, मटेरियल टाकलंय.
बघा घ्या साहेब, काय पाटलाचं घरी बसून घेतलं आणि हे गरीबाचं तुम्ही घेत नाही का?
अहो पण हे पीक उभं आहे हो.
नाही त्यांचं.
हा बरोबर आहे, उभा आहे पण
अहो पाण्यामुळं साहेब ही वाढच झाली नाही ह्याची, पिवळं पडलंय पाण्यामुळे वाढच होय नाही ह्याची कसली.
हम्म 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 हम्म. कोणाच्या नावावर क्षेत्र आहे?
आमच्याच नावा क्षेत्र आहे, आकाश पराडे.
घ्या, काय येईल ते मटेरियलचं तर निघतील पैसे, घ्या तुम्ही.
ठीक आहे, चला.
या इकडे पुढे काय असेल ते सांगा.
मकाचं तर काय होत नाही कारण उभं पीक आहे बरं का साहेब, हे मकच तर काय होणार नाही.
ए, होत नाही म्हणजे पाटलाचं म्हणजे गरीब असून तुम्ही करता आणि शेतकऱ्याचं तुम्ही करत नाही काय? तर 2 कोटीच्या ग्रामपंचायतचा सदस्य आहे बिनविरोध मी, आणि होत नाही म्हणजे
शांत राहा तुम्ही, शांत राहा.
मेंबर शांत राहा,
सगळ्यांचं
होत नाही म्हणजे
आपल्याला दिवाळी करायची आमदार.
पंचनामा करायला चालू आहेत.
ह्याचं करून टाका तुम्ही.
पंचनामा आम्ही करतोय. उभं पीक आहे, ह्याचं होत नाही.
बरोबर आहे ना, पण ह्याचं नाश आहे ना, ह्याचं नाश झालेला
मेंबर
उभं पीक आहे, पिवळं पडलेलं आहे.
आहे, ह्याचं करून घ्या ना तुम्ही, ह्याचं करून घ्या गरीबाचं तुम्ही.
शांत राहा, साहेब करते ते आपलं, साहेब करतो म्हणले ते आपलं
करतोय आम्ही आमच्या आम्हाला जसं वर्ण
उभं पिकाचं घेता येत
गोरगरिबाची दिवाळी आपली
पाटलाचं म्हणजे गरीबाचं करता तुम्ही.
नाही,
चांगली
पाटलाचं म्हणजे घरी बसून करता तुम्ही, इथं करत नाही म्हणजे.
मेंबर ऐका, एक उभं पीक असल्यामुळे घेता येत नाही.
अहो, बरोबर साहेब, साहेब बरोबर आहे. पाटलाचं घरी बसून तुम्ही, पाटलाचं घरी बसून करता तुम्ही, इथं काही घेत नाही तुम्ही.
जसं आम्हाला वरून सांगितलंय ना तसं शांत राहा तुम्ही, सांगा त्यांना थोडं शांत राहा.
मेंबर आपलं होतंय, आपली दिवाळी औंधाई चांगली झाली पाहिजे.
केळी
साहेब
चालते पुढे चाल.
चला
करतो म्हणले,
केळी केळी बघ.
आम्ही आमच्या पातळीवर करतोय, जसं आम्हाला वरनं सांगितलं तसंच करणार ना
घेते ते करून.
अहो बरोबर आहे, पण नुकसान झालेलं आहे ना.
आम्ही. आम्ही काय आमच्या पद्धतीने मांडू का?
अहो नुकसान झालेलं आहे.
हो हो, इथं इथं पडलंय गड.
आम्हाला जसं वरनं सांगितलं तसंच करणार ना.
हो, लय मोठं गड आहे.
केळ तर चांगली आहे,
बस साहेब, कसलं नुकसान झालेलं आहे.
चांगले ह्याला द्या ना, या पर्याला द्या ना हे माल.
अहो साहेब, पाऊस सतत चालू होता, त्यामुळं गाडी रानात आलीच नाही. 27 रुपयानं व्यापाऱ्यानं माल मागितला होता बॉक्सला. हे आता लय पुढे गेलाय, 4 रुपयाने व्यापारी मागतोय.
हे महामारीचं संकट तर काय सांगून येत नाही, त्यामुळे आम्ही काय आम्हाला जसं वरनं सरकारनं सांगितलं त्या पद्धतीने आम्ही पंचनामा करतोय. जास्त काय नुकसान झालेलं नाही.
अहो
साहेब तुम्हीच सांगा ह्यांना बाबा किती होईल का?
अहो
एकरी 2 गुंठे धरा, एकरी 2 गुंठे.
अहो साहेब, तसं करणार का साहेब, लय नुकसान झालंय.
आकाश पराडेच्या नावावर ना, आकाश पराडे. हा
अहो पाटलाचं म्हणजे घरी बसून करता तुम्ही 2-2 4-4 एकराचा, आणि इथं पडलेलं क्षेत्र घ्या तुम्ही.
किती क्षेत्र आहे?
2 एकर क्षेत्र आहे साहेब.
आपण वरनं जसं आदेश आहे तसं त्याप्रमाणेच घ्यावा लागणार ना आम्हाला.
अहो बरोबर साहेब, पण नुकसान आहे ना साहेब. नुकसान काय वरून आदेश आहे का नुकसान झालेलं घ्या? नुकसानच आहे ना आपण.
नुकसान आहे पण एवढं बी नाही ना झालेलं.
साहेब, दिवाळी जवळ आली साहेब, असं करणार का?
नाही करू अहो का, जेवढी परिस्थिती आहे तशी आम्ही मांडली इथं, जसं आहे तसं मांडले, आम्ही आमच्या पातळीवर करू.
असू दे, करते साहेब, करतील, करा साहेब, तेवढं करा तुम्ही.
आम्हाला बी वाटतंय की शेतकऱ्याचं नुकसान झालंय, लवकरात लवकर सरकारने मदत करावी. आम्ही बी आमच्या पातळीवर पंचनामा चांगल्या प्रकारे करतोय, ज्याचं झालं त्याचं सरसकट करतोय, ज्याचं नुकसान कमी झालं त्यांचं तेवढंच हे करतोय ना आम्ही.
घ्या कधी घ्या.
अहो साहेब, व्यापारी फुकाट माल मागतोय ही साहेब, 2 रुपये 4 रुपयानं 27-28 रुपयाचा माल हे काय करावं, डोकं चालणार काय तर करा साहेब.
नाही, आमच्या पद्धतीने आम्ही प्रामाणिकपणे काम करून लवकरात लवकर तुम्हाला दिवाळीच्या आतमध्ये कसं पैसे शेतकऱ्याच्या खात्यावर येतील हे आम्ही आमच्या पद्धतीने लवकर डॉक्युमेंट सबमिट करून सरकारपर्यंत आम्ही तुमचं जे काही नुकसान झालेलं आहे ती डॉक्युमेंटरी सगळी पोच करण्याचा प्रयत्न करतोय. लवकरात लवकर तुम्हाला सरकार मदत करेल, काही काळजी करू नका. तुम्ही तुमचं काम सातत्याने शेतामध्ये चालू राहू द्या. चला साहेब पुढं. नमस्कार साहेब, या नात्यानं आम्ही सर्वांना सर्व भागातल्या साहेबांना सांगू इच्छितो की जिथं जिथं पूरग्रस्ताचे हाल झाले ते, जिथं जिथं अतिवृष्टीचं नुकसान झालंय तिथं सर्व साहेबांनी योग्य त्या शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन तात्काळ पंचनामे करून लवकरात लवकर शेतकऱ्यांना निधी मंजूर करून देण्याचं काम करावं.
आणि गावात आलेल्या साहेबांना प्रत्येक शेतकऱ्यानं सहकार्य करावं आणि आपापली जमीन कुठं काय नुकसान झालंय ती दाखवून आपापले पंचनामे करून घ्यावेत.
आणि सर्व शेतकऱ्यांनी सर्व कागदपत्रे एकत्र करून साहेबांपाशी पोच करावे.
सर्व शेतकऱ्यांची एकजूट झालीच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
झालीच पाहिजे.
तर शेतकरी मित्रांनो, आजचा आपला संदेश सगळ्या शेतकऱ्यांसाठी होता. तर आजच्या व्हिडिओ दरम्यान आमच्या सगळ्यांकडून काही चुका झाल्या असतील तर तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आजचा हा आपला पहिलाच एपिसोड आहे, तो एपिसोड कसा झाला सगळ्यांनी नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आजचा एपिसोड आपला जास्तीत जास्त शेअर करा. जय जवान,
जय किसान.